नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. भुवनेश्वर येथे अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. राजलक्ष्मी आणि त्यांचे पती भुवनेश्वर शहरामध्ये राहत होते. त्यांच्या लग्नाला बरेच वर्ष झाले होते, मात्र त्यांना अद्याप मूलबाळ नव्हते. याचीच खंत त्यांना नेहमी सतावत होती. अशातच एके दिवशी राजलक्ष्मी आणि त्यांचे पती भुवनेश्वर शहरात फिरत असताना रस्त्याच्या कडेला एक तीन दिवसाची निष्पाप मुलगी रडत असलेली सापडली. आजूबाजूला तिथे कुणीही नव्हतं. तिला कुणीतरी बेवारस टाकून गेलं होतं. कोण टाकून दिलं हेही त्यांना माहीत नव्हते. त्यावेळी मूल नसलेल्या जोडपाने त्या चिमुकलीला उचललं, आपल्या घरी नेलं. कुठलाही भेदभाव न करता तिला आपल्या स्वतःच्या मुलासारखं वाढवलं. तिच्या चेहऱ्यावरील हास्य फुलवण्यासाठी त्यांनी कुठलीही कमतरता येऊ दिली नाही. आपलं कुटुंब पूर्ण झालेत असे दोघांना वाटत होतं. सगळं सुरळीत झालंय असं वाटत असतानाच त्यांच्या सुखी संसाराला कुणाची तरी नजर लागली. त्यांच्या सुंदर प्रवासात दुःखद वळण आलं. त्या मुलीला घरी आणल्यानंतर अवघ्या एका वर्षानंतर राजलक्ष्मी यांचे पतीचं निधन झालं. या घटनेनंतर राजलक्ष्मी यांनी संसार आणि मुलीची संपूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. त्या एकट्याच त्या मुलीचं संगोपन करू लागल्या. आईचं अन बापाचं प्रेम एकट्या राजलक्ष्मी त्या मुलीला देत होत्या. तिच्यासाठी दुसरं लग्न करण्याचीही त्यांनी इच्छा सोडून दिली होती. काही वर्षांनी राजलक्ष्मी यांनी मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोठा निर्णय घेतला होता. आपल्या मुलीच्या शिक्षणात कुठलीच अडचण येऊ नये म्हणून त्यांनी परलाखेमुंडी या गजपती जिल्ह्यात भाड्याने घर घेतलं, कारण तिथं केंद्रीय विद्यालय होते. आपल्या मुलीचं शिक्षण उत्तम व्हावं, चांगली संधी मिळावी यासाठीही त्यांनी तिला त्या शाळेत तिला प्रवेश मिळवून दिला होता. स्वतःसाठी काही न करता शहरात घेतलेल्या भाड्याच्या घरात आपलं संपूर्ण आयुष्य फक्त तिच्याच भवितव्यासाठी वाहून दिलं होतं. जिच्यासाठी आपण हे सगळं करतोय तीच आपला काळ ठरणार आहे याची त्यांना किंचितही कल्पना नव्हती. हळूहळू वेळ पुढे सरकत गेला. तीन दिवसाचं बाळ आता तेरा वर्षाचं झालं होतं. राजलक्ष्मी यांची मुलगी आठवीला केंद्रीय विद्यालयात शिकत होती आणि शाळेत असतानाच तिची ओळख गणेश दिनेश या दोन तरुणाशी झाली. हे दोघेही तिच्यापेक्षा वयाने थोडे मोठे होते. त्यांच्यात मैत्री वाढली आणि ती त्यांच्या अधिकच जवळ गेली. त्यांचं नातं आता मैत्रीचं राहिलं नव्हतं, त्यापेक्षा जास्तच होतं. राजलक्ष्मी यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी मुलीला समजावण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नात्याला त्यांनी विरोध केला. ही मैत्री योग्य मार्गावर नाही आणि वय देखील खूप कमी आहे, त्यामुळे मुलीच्या भवितव्यास धोका निर्माण होऊ शकतो. यावरूनच आई आणि मुलीमध्ये सतत वाद होत होते आणि या वादामुळे त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाला आणि तिघांनी मिळून राजलक्ष्मी यांची हत्या करण्याचा प्लॅन केला. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या गजपती जिल्ह्यातील परलाखीमुंडे वय वर्षे चौपन्न राजलक्ष्मी यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यांच्या दत्तक मुलीने सुरुवातीला सांगितले होते की राजलक्ष्मी यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला होता.
ही माहिती दिल्यामुळे सुरुवातीला घरात फारशी शंका घेतली गेली नाही आणि या प्रकरणाची चर्चा काही दिवस थांबली गेली. मात्र सत्य फार काळ टिकून राहत नाही. पापाचा घडा शेवटी भरतोच. पंधरा दिवसांनी राजलक्ष्मी यांच्या भावाला सिपा प्रसाद मिश्रा याला महत्त्वाचा पुरावा सापडला. तो म्हणजे त्यांच्या बहिणीच्या दत्तक मुलीचा मोबाईल फोन. ती भुवनेश्वर येथे आपला मोबाईल फोन विसरली होती. त्या फोनची बारकाईने तपासणी केली असता त्यामध्ये इन्स्टाग्रामचे खळबळजनक चॅट सापडले. त्या चॅटमध्ये राजलक्ष्मी यांच्या हत्येचा संपूर्ण कट रचल्याची माहिती होती. चॅटमध्ये दागिने आणि घरातील रोख रक्कम कसे हस्तगत करायचे, तसेच खुनानंतर परिस्थिती कशी हाताळायची हे सुद्धा होते. हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला हे सर्व सांगायचे हे चॅटमध्ये निदर्शनात आले. हे चॅट वाचून मिश्रा यांना धक्काच बसला. त्यांनी लगेच चौदा मे रोजी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर संपूर्ण प्रकरणाला गंभीर आणि अकल्पनीय वळण आलं. एकोणतीस एप्रिलच्या रात्री दत्तक मुलीने तिच्या आई राजलक्ष्मी यांना झोप येण्यासाठी औषध गोळ्या दिल्या. त्या गोळ्यामुळे राजलक्ष्मी बेशुद्ध झाल्यावर मुलीने दिनेश आणि गणेशला फोन करून बोलावून घेतलं. तिघांनी मिळून उशीच्या साहाय्याने राजलक्ष्मी यांचा गळा दाबला. त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. राजलक्ष्मी यांना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या सगळ्या घटनेनंतर मुलीनं इतर नातेवाईक आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना सांगितले की आईचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला. विशेष म्हणजे राजलक्ष्मी यांना पूर्वीपासूनच हृदयविकाराचा त्रास होता. त्यामुळे ही गोष्ट सर्वांना सहजच पटली होती. पण खोट्या माहितीमुळे काही काळ सत्य झाकलं गेलं. पण जेव्हा सत्य बाहेर आलं तेव्हा सगळ्यांनाच हादरवून टाकलं. हत्येपूर्वी तिने राजलक्ष्मी यांचे काही सोन्याचे दागिने गणेशला दिले होते. त्याने एका खाजगी कंपनीत गहाण ठेवले होते. आणि सुमारे दोन लाख चाळीस हजार रुपये त्याला मिळाले होते. या पैशातून गणेशने एक बाईक विकत घेतली होती आणि त्या बाईकने त्याने राज्यभर प्रवास देखील केला होता. पोलिसांनी दोन मोबाईल फोन, दोन उशा, तीन ग्रॅम लुटलेले सोने आणि इतर पुरावे जप्त केले आहेत. पोलिसांनी तिघांचीही कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. एस पी जतेंद्र पाडाकुमार म्हणाले की, सर्व आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल. या घटनेत आणखी कोणाचा हात आहे का असं पोलीस तपास करत आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.